नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या Chiplunkar Sankalp आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा आपला ब्लॉग थोडा बऱ्याच दिवसांनी येतो आहे, कारण पण तसं आहे, कारण आज जात आहे मी आपल्या गावी कोकणामध्ये शिमग्याला. हा शिमगोसाठी आपली सुट्टी आहे 8 दिवसांची. त्यामुळे दोघं सुद्धा जातो गावी. आता सकाळची आपली 7:30ची दिवा सावंतवाडी ट्रेन आहे. आपली तिकीट पण कन्फर्म आहे. आता निघतोय घरातून, वाजले सकाळचे 5:30. आजचा आपला ब्लॉग असेल ट्रॅव्हलिंगचा आणि गावाला जास्त आपली शेवटची होईल, तर ते बऱ्याच दिवसांनी अटेंड करण्याचा योग आला आहे. तर चला आपण व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं नक्की सबस्क्राईब करा.
तर फायनली आत्ता आलो आहे मी दिवा स्टेशनला आणि हा इकडे आहे आपला M1 coach, AC coach आहे. आणि इकडे पुढे आहेत रिझर्वेशन डबे. तिकडे पण बहुतेक गर्दी फुल झालेली दिसते आणि त्याच्या पुढे तिकडे आहे जनरल डबे. तर तिकडे पण जाऊन बघूया आपण कशा प्रकारे गर्दी आहे ती. तर आलो आपण आता जनरल डब्यांच्या इकडे. इकडे पण खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. आतमध्ये पूर्ण ट्रेन फुल झालेली आहे. सकाळचे वाजले तर 7 बरोबर आणि ट्रेन आपल्याला आहे पनवेलला. पनवेलला पण बघू शकता ही रिझर्वेशन डब्यांसाठी गर्दी आहे. इकडे पण खूप म्हणजे खूपच गर्दी असते. तर आले 7:15ला बरोबर पनवेल. आत्ता वाजले आहेत 9:40 आणि ट्रेन आली आपली आता माणगावला. ऑन टाईम ट्रेन आहे हवेला, सिग्नल जास्त भेटलेलं नाही आहे. तर पुढे बघूया कशा प्रकारे टायमिंग कवर करते ट्रेन. आणि हा आहे माणगाव स्टेशनचा नजारा. आणि आता पुन्हा ट्रेन आली आहे अंजनीला. इथे बहुतेक क्रॉसिंगला थांबेल ट्रेन, कारण 10 ते 15 मिनटं लेट दाखवते ऑन टाईम. हे बघा ह्या ठिकाणी सगळे आता आग वगैरे लावण्याचं काम चालू आहे इकडे. फायनली आता ट्रेन आली आहे चिपळूणला आणि हा बघू शकता अशा प्रकारे बहुतेक ट्रेन या ठिकाणी खाली झाली खेड आणि चिपळूणला.
चला मंडळी, फायनली आता उतरले चिपळूण स्टेशनला. दुपारचे वाजले 12:15. ट्रेन थोडी अर्धा तास लेट झाली, बाकी बऱ्यापैकी ट्रेन आली आहे. आणि रिक्षा बोलले आपण, आमच्या गावातीलच रिक्षा आहे दिनेश जाधव यांची. तर त्या रिक्षा जातो आता घरी. चला.
आता आलो बिरजोईत. आम्ही रिक्षाने काढलं आहे थोडं काम, तर इथे पंक्चर करण्याचं काम चालू आहे.
मंडळी आत्ताच जस्ट घरी आलो, वाजले 1:30. आपली दिवा सावंतवाडी ट्रेन चिपळूण आली बरोबर 12:15ला. नंतर मग आपली रिक्षा आली 12:30ला आणि आता 1:30ला बसतो, जस्ट घरी आलो. तर आता फ्रेश होऊया, नंतर आपला ब्लॉग कंटिन्यू करू संध्याकाळी. संध्याकाळी आपल्याला जायचं दिंड्या आणायला, दिंड्याने आमट्या आणायला बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच वर्षानंतर. चला आपण व्हिडिओ नंतर कंटिन्यू करू. तर मंडळी संध्याकाळचे वाजलेत आत्ता 5 आणि मी आलो इथे वरती, आमच्या घराजवळ वरती राहण आहे. इथे वरती आलो आहे खास दिंड्या. दिंडे म्हणजे एक वनस्पती आहे, तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये दाखवतोच. काही जणांना माहिती असेल, काही जणांच्याकडे वेगळं नाव असेल. दिंडे आणि आमटी, आमटी एक काटेरी वनस्पती आहे. ह्या दोन्ही ना होळीमध्ये गरम करून मस्त एकदम दगडावर वाजवतात. आपला अनुभव आहेच, पण बऱ्याच वर्षांनंतर मी यावेळी आलो होळीला. आणि आज आहे शेवटची होळी. उद्या सकाळी असेल चोर होळी आणि परवा असेल होम सकाळी. तर आता इथे वरती आलो मी, सोबत आहे आपल्या हर्ष बने. आणि बहुतेक मुलं आता वरती गेले आहेत कोणते बघायला, पुढे बघूया कोण भेटलं तर. आणि मी आणि हर्ष आले वरती आता दिंड्याने आमटी आणायला. तर मंडळी आहे दिंडा, म्हणजे दिंड्याची वनस्पती आहे ही. आपल्याकडे सर्वसाधारण डोंगराळ भागामध्ये आढळते ही वनस्पती. पकड पकड जा. तर आता आपण ह्या तोडूया इथे. अशा प्रकारे हा दिंडा आहे, बरोबर आहे ना? असं तोडायचं इथे आणि अशा प्रकारे आपण हा खाली टाकायचा, बरोबर ना? मस्त वाजतो. काही अशा प्रकारचे दिंडे असतात, तापल्यावरती मस्त वाजतात एकदम. आवाज बघायला एकदम एखादा ऑटो बॉम्ब फेल असेल, त्या आवाज ते चांगला असतो. थोडे दिंडे आपले भेटले आहेत आणि आता आपण जात आहोत आमटीच्या शोधामध्ये. आमटी म्हणजे काय तर एक काटेरी वेल असते, ती जरा कमी प्रमाणात भेटते या ठिकाणी. ती पण तापल्यावर मस्त असते, एकदम बारीक आवाज असतो तिचा पण. ती पण आपण बघूया भेटली तर कुठे. आणि जंगल बघू शकता आपण किती घनदाट आहे इकडे. पहिल्याने ह्यावेळेला आम्ही लहान असताना इकडे यायचो ना, सगळं साफ चकाचक असायचं. आता या इथे रहदारी कमी असल्यामुळे जंगल जंगल वाढले. तिकडे आपण जायचं वरती मागे. मंडई अशा प्रकारे हा एक आमटी झाड बघू शकता. हे एक काटेरी वनस्पती आहे, हिला बोलतात आमटी आमच्याकडे. तुमच्याकडे काय होतं नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. त्याच्यावर एक दोन आमट्या आहेत, त्या आपण तोडूया थोड्या. आणि इथे आहेत ही करवंद पण लागले बघा. यावर्षी आपण नवं करूया पहिल्यांदाच. या तुम्ही करवंद खायला. मंडई इथे आहे मागे करवंदीचं जाळ आणि आपण करूया यावर्षी करवंद नवं करूया. म्हणजेच मस्त तितकंच आंबट पण खायला मस्त लागते, कारण कोवळं कोवळं करवंद ना खायला एक नंबर लागतं. आता अशी कोळी करवंद करतायत हे बघा असे. या करवंद खायला मंडई ते इतके सारे दिंडे घेऊन आपण निघालो ते घरी. रात्री आपल्याला वाजवायचे आहेत. बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच वर्षांनी आज होळीमध्ये दिंडे वाजवणार आहे. नक्कीच तुम्हाला पण आमच्याकडे होळीमध्ये दिंडे कसे वाजवतात दाखवतो. चला आता आपण जाऊया घरी. सूर्य बघा कसा मावळती चाललाय. वाजले तर 6:15 6:30 वाजलेत. आणि माग्या हा हर्ष पण कंटाळा आता, त्यामुळे आता आपण जाऊ घरी.
मंडळी एकंदरीत हे आहे आमच्या घरासमोरचं वातावरण. सध्या तरी पावटा चांगल्या प्रमाणात आला आहे.
पावट्या शेंगा आहे तिकडे. आणि हा सर्व आमचा पावटा आहे आणि संपूर्ण कुंपण आहे. जो ग्रीन मॅट दिसतोय ना, तरी पण वांदर वगैरे येतात त्या ठिकाणी. आणि ह्या इथे ह्या साड्या लावल्या आहेत ना, त्याच्या आतमध्ये आहे हे बघा टोमॅटो वगैरे आहेत, टोमॅटो इथे आहेत, इकडे वांगी वगैरे आहेत आणि इकडे पुढे मिरची पण आहेत. म्हणजे भाजीपुरती आपली सोय असते दरवर्षी. हे बघा अशा प्रकारे वांगी पण धरलेली आहेत बऱ्यापैकी. यावेळी कुळीत काढून झालेलं दिसतं लवकर, कारण कुळीत आहे ना त्या प्रमाणात लवकर होतं पावट्याच्या. पावटा थोडा बाकी आहे. आणि ह्या काट्या दिसत नाही आहे तुरीची झाडं, हे पण तुरी शेंगा पण काढून झालेत हे बघा. आणि हा इकडे आपला संपूर्ण आहे पावटा. बहुतेक शेंगा संपल्या आहेत काढून काढून खाऊन खाऊन. आपल्याला भाजी खायला भेटली बहुतेक ह्याची पण. आणि इकडे पप्पा आता पावटे काढतात हे बघा. हे आहेत राहिले गेलेले आहेत तुरीची शेंगा. हे काय तर काढणार नाही ना बहुतेक, फुलं फक्त येतील, लागणार तर नाही. अशा प्रकारे एकंदरीत आमच्या घरासमोरचे वातावरण आहे. मार्च आहे तरी पण हिरवं आहे, कारण इकडे आम्ही पावटा आणि तुरीची वगैरे शेती करतो, त्यामुळे सगळे हिरवं दिसते आपल्याला. ओव्हरऑल आमच्या घराच्या मागची ही शेती आहे सर्व, ही आपली जागा आहे, त्यामुळे इथे पावटा चांगल्या प्रमाणात होतो.
हात लावला तरी माझं पण एकच झाड आहे.
आणि आता ह्या होळीमध्ये हे दिंडे आहेत ते तापवले जातील आणि नंतर मग इकडे दगडावरती वाजवण्यात येतील.
ए साई, ए टाक दे यात. ठेवू नको, थांब टाकू तुम्ही. मग हो टाकायचे, थांब.
आमच्या वाडीतील गावकर म्हणजेच आमच्या मुलांचे अध्यक्ष सतीश गायकवाड या ठिकाणी आहे. सतीश, काय सांगशील आपल्या होळीबद्दल?
आमच्या वार्षिक नेहमीप्रमाणे आम्ही होळी लावतो, चवरा आणून मग ते वाजवत गाजत आणतो आम्ही. आमच्या लाकणवाडी तर्फे दोन होळ्या असतात, एक आमच्या इथे असते,
ही वाडीत असते आणि दुसरी तिकडे असते, त्या दुसऱ्या वाडीत असते.
दुसऱ्या वाडीत असते.
बाकी ही पोरं, पोरांचं काय, पोरांचं काय बोलशील?
पोरं जोरात ते माझे म्हणून दिंडा वगैरे घेऊन येतात आणि फुल मजा करतात, एन्जॉय करतात. होळी निमित्त चाकरमानी वगैरे येतात आणि भरपूर उत्साहाने मजा करून जातात.
आणि हा आपला पारंपरिक सण आपण नक्की चांगला जोपासतोय. धन्यवाद सतीश.
धन्यवाद.
आवाज, आवाज.
ए.
तर मंडळी, आता आम्ही आलो आमच्या गावच्या देवळामध्ये. तिकडे नारळ देऊन नंतर मग आमची मूवी सांगता होईल.
तर मंडळी, आपला छोटासा ब्लॉग या ठिकाणी एंड करतोय. व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुन्हा एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद अँड टेक केअर.